गेली पस्तीस वर्ष डाव्याचे नख करणार नख न कापणारा अवलिया. पस्तीस वर्ष मी डाव्याचे नखच कापलेले नाहीत. जगात दोन नंबरचं नाव माझं आहे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये. बाळासाहेब ठाकरेंनी माझं तीस वर्षापूर्वी पहिलं मार्मिकमध्ये छापून माझ्या प्रसिद्धी दिली. नंतर मग गावस्करकडे मी गेलो. गावस्कर म्हणजे नखं पण त्यावेळेला म्हणाले की patience is a great virtue, Mister Vasant Ganesh Thakur and lots of it sing the way. मी आवाज शिकलो आणि हे जाऊन मला सिनेमात घेऊन गेले. माधुरी दीक्षितनी मला पहिला प्रश्न विचारला, तुमच्या नखाला नेलपॉलिश किती लागत असेल नाही?
तुझ्या मायला असं नाही करायचं. हे आहे जातो म्हटलं आता ते जायला. काय तुम्ही काय असेल तर सकाळी बोलायचं, अजिबात वेळ नाही बोलायचं.
वेळ फुकट घालू नका. हुशार माणसं पहिल्या पंक्तीलाच जेवायला बसतात, लक्षात ठेवा. ते सचिन तेंडुलकर पहिल्या पंधरा ओव्हरमध्ये नऊ लोक आत असताना बरोबर त्यांच्या डोक्यावरून बॉल टाकायचा, कधी कधी खालून ग्राउंड शॉट मारून त्याच्यात धावा जमवायचा. म्हणून सचिनला लहान वयात भारतरत्न मिळाले. पहाटे उठा, वाचन चांगलं ठेवा. वाचन संपले सगळं मो-, मोबाईलमुळे. एक सुंदर तरुण देखणी अशी एक महिला सामान खरेदी करण्यासाठी एका दुकानात गेली. त्यातलं एक किलोचं काजूचं पॅकेट कुठेतरी तिचं बाहेर येऊन पडलं. आतापर्यंत तिने दिलेल्या पत्त्यावर किमान पंच्याहत्तर किलो काजू येऊन पोहोचलेले आहे. स्त्री मुळातच स्त्री बुद्धिमान असते.
आज मी आहे ना Dhutpapeshwar देवळामध्ये एका अशा व्यक्तीला भेटलो आहे ज्यांनी पस्तीस वर्ष आपली नखं न कापता एक वर्ल्ड रेकॉर्ड बनवलेला आहे. हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे. हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. खूप काही शिकण्यासारखं आहे, खूप काही ऐकण्यासारखं आहे या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि ह्या अवलियाला तुम्ही प्रोत्साहन द्या.
शालेय शिक्षण संपताना मुंबईमध्ये आलो. मुंबई पैशाची खाण, पुण्याला ज्ञान आहे. खेडेगावात माणूस की मी लहानपासून ओळखून होतो. माझे वडील काळबाई मंदिराचे पुजारी असल्याकडे साहजिकच बाजूला का कोलबाट लेनमध्ये चिवलवाडीमध्ये आमची खोली आहे, तिथे बसून आणि नंतर मी संपूर्ण बोरिवली ते कल्याणपर्यंत पायाने प्रवास केला. सगळे गल्लोगल्लीत गणपती नवरात्र सगळं बघत बघत गेलो आणि म-, मनात विचार केला की आपण का मागे, आपल्याला कोण पुढे आणणार. मग मी हळूहळू कार्यक्रमातलं आकर्षण घेत गेलो की मी स्टेजवर आहे असं समजून मग मी मराठी शाळेत high school, college, rotary club असं करत करत स्टॅमिना वाढवला, अनुभव घेतला आणि मग माझ्याकडे डेअरिंग झाल्यानंतर मग मी ऑर्केस्ट्रात गेलो. सुनारी यादे, महेश कुमार पार्टी, त्याच्यानंतर गोगो स्टार नाईट, त्याच्यानंतर मेन गोष्ट म्हणजे हसी का खजाना आणि लिव्हरमध्ये कार्यक्रम केले. नंतर मग स्टॅमिना वाढल्यानंतर स्वतंत्र सुरुवात केली, हजारो कार्यक्रम केले. त्यावेळेला मला असं वाटलं कमी आहे, मग मी नखं वाढवायला सुरुवात केली. पस्तीस वर्ष मी डाव्याचे नखच कापलेले नाहीत. जगात दोन नंबरचं नाव माझं आहे गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये. बाळासाहेब ठाकरेंनी माझं तीस वर्षापूर्वी पहिलं मार्मिकमध्ये छापून माझ्या प्रसिद्धी दिली. विश्वास ठेवा नाही तर नखांशी गाठ. नंतर मग गावस्करकडे मी गेलो.
चर्चगेटच्या समोर व्हाईट हाऊस बिल्डिंग आहे मुंबईमध्ये, त्याच्यातून गावस्कर बाहेर पडत होता, त्याला गाठला मी. नंतर मग म्हटलं, साहेब तुम्ही मला एक माझी नखं वाढवायला सुरुवात करतो, आशीर्वाद मिळेल का? बाळासाहेबांचा आत्ता आशीर्वाद घेऊन आलेलो आहे. ते म्हणले, ही नखं आहेत तुझी तीन इंच असतील, तिने माझी तारीफ केली. आता तर चार फूट लांब नखं गिनीज बुकमध्ये, शाबास इंडिया, मुलखावेगळी माणसं, पंचवीस व्हिडिओ आहेत माझे यूट्यूबवर. आता तर गावस्कर पण केवढा मोठा मास्तर म्हणतात त्याला, सर म्हणतात, आणि माझी पण नखं आज गिनीजमध्ये नाव गेलेलं आहे. मग पहा तुम्हाला गावस्करचं सर्टिफिकेट इंग्लिश मीडियमचा तो, माझं मराठी मीडियमचं, मला वाचता आलं का बघा. तीस वर्ष त्यांनी काय सर्टिफिकेटात दिलं. गावस्कर म्हणजे नखं पाहून त्यावेळेला म्हणाले की patience is a great virtue. Mister Vasant Ganesh Thakur has lots of it seeing the way. He has cultivated the growth of his finger nail. He has taken a lot of care and undergone plenty of hardship to maintain the length of his nails. Obviously cannot participate in games as a young active man. It must be a great sacrifice not to participate, and for this sacrifice and abundant patience, he should be given plenty of encouragement. I appeal on his behalf for that encouragement and help. I wish him well and his fingernails go from length to length. Yours faithfully, Sunil Manohar Gavaskar, Indian cricket player, opening batsman. तीस वर्षावर दिलेलं सर्टिफिकेट, दिलेलं बक्षीस अजून माझ्या बॅगेत ठेवलं आहे. तीस वर्षानंतर आत्ताच परवा उद्धवजींनी तीन बारा कोटी रुपये देवस्थानला दिले, नूतनीकरण व्हावं, जुनं देऊळ व्यवस्थित राहावं म्हणून. तीन वर्षानंतर हे जो तुम्हाला आता संपूर्ण धोपेश्वरचं मंदिर Dhutpapeshwar दिसतंय, पण हे त्याचं देण्याच्या पाठीमागे उद्धवजींना कोकणात सगळी देवळं टिकली पाहिजेत, व्यवस्थित राहिली पाहिजेत म्हणून हे त्यांनी दिलेलं उपयोग आणलं. आता मस्त लोकं बोलतात वा म्हणून म्हणतात, कारण जुनं ते सोनं नवं ते हवं, आणि नवं ते झालंच पाहिजे, जुनं ते टिकलंच पाहिजे. मग उद्धवजींच्या समोर इथे आले बघायला, त्यावेळेला रश्मींचं मी कसा उखाणा घेतला बघा. राजापूर तालुक्यातील धोपेश्वर गावचे सुप्रसिद्ध आहे ते Dhutpapeshwar देवस्थान. हिंदरुष्ण बाळासाहेब ठाकरे आहेत शिवसेनेची शान, आणि माझे पती विनायकराव आहेत शेवटी माझे जीव की प्राण. आता तुम्ही या दत्त मंदिरमध्ये आलात, त्याचा उखाणा मी कसा बनवतो. दत्ताला आवडते गाय, शंकराला आवडतो नंदी, आणि बायकांना मात्र नवऱ्याचं नाव घ्यायला हवी असते संधी. मी लहान मुलांना खूप हव हसवतो, मला लहान मुलं खूप आवडतात, त्यांच्यासाठी मी आवाज शिकलो आणि हेच आवाज मला सिनेमात घेऊन गेले. मग तुम्हाला मी तुम्ही मला कुठला आवाज तुम्हाला येतो दाखवा हो. मी मी कावळा काढतो चित्रकला चित्रकलेमध्ये फळ्यावर, आणि कावळ्याचा आवाज की मुलं टाळी वाजवतात. म्हणजे क्रिकेटमध्ये जसं बॉलिंग विथ बॅटिंग असेल तर त्याला अष्टपैलू म्हणतात, अधिक क्षेत्ररक्षण असेल तर तो कपिल देव, रवींद्र जडेजा हे पुन्हा भेटणार नाहीत, गावस्कर सचिन तर पुन्हा नाहीत, बाळासाहेब पुन्हा नाहीत, अमिताभ पुन्हा नाही, धर्मेंद्र नाही. माधुरी दीक्षितनी मला पहिला प्रश्न विचारला, तुमच्या नखाला नेलपॉलिश किती लागत असेल नाही? धर्मेंद्र म्हणतो, आप भैया आहे गुजराती के कौन आहे? म्हटलं महाराष्ट्र ब्राह्मण राजापूर का. मग आता हे आवाज मी लहान मुलांसमोर काढताना लहान होतो. बघा कावळा कसा काढलाय. कुत्र्याचा आवाज असेल, कुत्रा आतमध्ये आहे पण तो आवाज आहे दिसत नाही आहे. मग अशा कुत्र्याचा आवाज आम्हाला असा दाखवायला लागतो डबिंगला.
कुत्री, लांबचा कुत्रा, मुलगा रडताना दाखवतात. आपल्याला वाटतं मुलगा तिथे कसा रडतो सिनेमात, तो मुलगा दाखवतात कॅमेऱ्यात तिकडे, आवाज इकडनं. मांजरं भांडताना मी दाखवतो, रात्री अकरा वाजता मांजरं भांडतात, बारा वाजता, ती बघण्यासाठी मी लांबून बघतो कशी मांजरं भांडतात, एकमेकांच्या अंगावर येतात. कुत्रा असेल तर मांजर कशी ओरडते. कोकिळ झाडावर बसतो, आपल्याला वाटतं कोकिळ कुठे ओरडतोय, आतमधून आवाज येतोय, नाही आहे तिथे कोकिळ. मग आम्ही शिटीवर तो कोकिळ असा टाकतो. दादा कोंडके खाली येत नाही, आता स्वर्गात गेलेले, अर्धा पिक्चरचं काम राहिलेलं आहे, उरलेल्या पिक्चर तुम्ही बुकिंग शूटिंग केलं, पण तुम्हाला आवाज जमत नाही, बाकी सगळं मस्त जमलं आहे. मग तो डबिंगला आवाज आम्ही पाठीमागून टाकतो.
तुझ्या मायला असं नाही करायचं. हे आहे जातो म्हटलं आता ते जायला.
निळू फुले खाली येणार नाही, आवाज इकडनं येतो.
काय माणसं आहेत का काय तुम्ही? काय असेल तर सकाळी बोलायचं, अजिबात वेळ नाही मला.
लालू प्रसाद पाटण्यावरून मुंबईला आला वानखेडेमध्ये मॅच बघायला, तर त्यावेळेला तो आवाज त्यांच्यासमोर मी कसा काढला, त्यांचाच आवाज. तो उनको अदालत में मुकदमा चल रहा था, सरकारी वकील ने अदालत से कहा कि जैसा आदमी रास्ते पर नंगा घूम रहा था उसे उसे ज्यादा ज्यादा सख्त दे दीजिए. अपराधी ने कहा कि मुझे क्षमा कीजिए दसम्मा, मैं पांच औरतों का पति हूँ और पच्चीस बच्चों का बाप हूँ. यह सुनकर जज ने पुलिस को कहा कि छोड़ दो उसे, उसे कपड़े पहनने का और वक्त ही न मिला होगा. फक्त हे असे डबिंगला आवाज पाठीमागून पुश करतो. परवा कलेक्टर आले इथे, त्यांच्यासमोर एक थोडासा विनोद टाकला मी. देऊळ बघायला आले होते, एस पी साहेब आले होते, प्रांताधिकारी होते, महसूल खात्याचे सगळे होते, बाकीचे भरपूर लोक होते, शंभर दोनशे माणसं. आजतकवाल्याने मला इकडे बोलवलं, ए बी पीवाल्याने माझं बोलतं केलं आणि मग मी त्यांच्यासमोर दोन आयटम सादर केले. हिंदी चांगलं बोलता आलं पाहिजे. आपण काय काय वेळेला मस्त बोलतो हिंदी. वो धावते धावते आया धापकनच पड्या रे, तेल भी सांड्यार तू भी लावून द्या रे, खाओ पोटभर खाओ रे, लाजो मत, सरबत में लींबू पिला क्या रे, डाया बाजू को वळो एकदम उजव्या बाजू को वळो, मग नंतर एकदम सीधा चले जाओ ना, तिथे किसी को भी विचारो ना, मग धोपेश्वर मंदिर आपको कौन भी सांगेगा रे. मग दिलीप कुमार त्यावेळेला म्हणायचा की तुम्हारी हिंदी बोलने से दाल भात की बास आती है. मग माझं हिंदी तुम्हाला आवडतं का बघा. दिल्ली के सड़क पर सोते हुए कुत्ते को एक नेता ने लात मारी, कुत्ते ने उठकर नेता को देखा और फिर सो गया. एक आदमी ने कुत्ते से कहा तेरी गलती तो नहीं थी, फिर भी नेता ने तुझे लात मारी, क्या तेरे दिल में बदले के भाव नहीं जगे? तो कुत्ता बोला मेरे दिल में बदले के भाव तो जरूर जगे, पर मैंने सोचा इस नालायक और भ्रष्ट नेता के मुंह कौन लगे.
एक नेता ने गली में जैसे भाषण देना शुरू किया, दूर सड़क पर एक कुत्ते ने भौंकना शुरू कर दिया. नेता ने अपने चमचे से कहा, इस फालतू कुत्ते को भौंकना बंद कराओ. तो चमचा बोला, नेताजी वो कुत्ता भी आपके बारे में यही बोल रहा है. बहुत सालों के बाद दो दोस्त अचानक भगवान शंकर के मंदिर में मिले. एक ने दूसरे कहा, क्या करते हो आप? तो दूसरे ने कहा, रिटायर हूं, भगवान के आशीर्वाद से चार बेटे हैं और चार ही बेटों को काम पर लगा दिया है. बहुत अच्छा, क्या काम करते हैं आपके चार बेटे? बड़ा डॉक्टर है, दूसरा इंजीनियर है, तीसरा वकील और चौथा उसका तो नाम मत लो, वो कुछ पढ़ा लिखा नहीं है और हजाम बन गया. तुम्हारा बेटा और हजाम, उसे घर से निकाल क्यों नहीं देते? पिताजी बोलते, सोचता तो हूं निकाल दूं, पर क्या करूं, उसी की कमाई पर तो घर चलता है ना. तब्येत जर चांगली ठेवा असेल आणि डॉक्टर तुम्हाला नको असेल तर माझ्याकडे एकच औषध आहे, ते म्हणजे न चुकता रोज मॉर्निंग वॉक करा एक तास. कुठलाही डॉक्टर जरूर नाही, पण आमच्याकडे डॉक्टर नाही ना, पण मॉर्निंग वॉकचे पाच प्रकार आहेत माझ्याकडे, ते ॲड करा, तुम्हाला आवडेल तो त्या प्रमाणे तुम्ही वागा. पहिला आयटम काय बघा, डॉक्टरनी न सांगता तो सकाळी स्वतःच्या मनाने शुद्ध वातावरण नियमितपणे फिरायला जातो, त्याला मॉर्निंग वॉक असं म्हणतात. डॉक्टरनी सांगितल्यानंतर आता नियमितपणे सकाळी दररोज फिरायला जातो, त्याला वॉर्निंग वॉक असं म्हणतात. नवरा आणि बायको सकाळी नियमितपणे फिरायला जातो, त्याला डार्लिंग वॉक असं म्हणतात. एखादं हे सगळं पण ईर्षेपोटी फिरायला जातो, त्याला बर्निंग वॉक असं म्हणतात. आणि नवरा आणि बायको सकाळी नियमितपणे फिरायला जातो, नवरा दुसऱ्या महिलेकडे वाकून वाकून वळून वळून चोरून चोरून पाहत मग सरळ फिरायला जातो, त्याला म्हटलं टर्निंग वॉक असं म्हणतात. त्यातला पहिला वाक सर्वात सुंदर. साठी ते सत्तरी उलटून गेलेले रामदास बाबांचा एकही केस पांढरा नाही, योगात ताकद आहे, संपूर्ण पोट हलवतात आणि त्यासमोर योगाला हजारो माणसं त्यांच्या बसतात. म्हणून तब्येत चांगली ठेवायची असेल तर बाहेरचं खाणं खाऊ नका, तांब्याच्या भांड्यातलं पाणी पिया आणि मेन गोष्ट म्हणजे टायमाला झोपा, चांगले कपडे घाला, चांगलं बोला तर तुमच्याजवळ लोकं येतील. आणि मला हसणारी माणसं आवडतात. हसून पाहावं, रडून पाहावं, जीवनाकडे नेहमी डोळे भरून पाहावं, काहीतरी घ्यावं, काहीतरी द्यावं, आपण केल्यानंतर आपल्याला कोणीतरी काढावं, देशावर करा, धर्मावर करा, माणसावर करा, माणूस करावं, पण प्रेम मात्र सर्वांना मनापासूनच करावं. जिंदगी में हरदम हंसते रहो, हंसना जिंदगी की जरूरत है. जिंदगी इस अंदाज में जियो कि आपको देखकर लोग कहे जिंदगी कितनी खूबसूरत है. चांद अधूरा है सितारों के बिना, गुलशन अधूरा है बहारों के बिना, समुद्र अधूरा है किनारों के बिना, और जीना अधूरा है हास्य और हास्य क्लब के बिना. Smile is the best tonic in life, have it regularly. आयुष्यामध्ये नियमितपणे हसत जाणे शक्तिवर्धक दवा आहे. गोड बोलेल त्याची माती खपते. आयुष्यामध्ये पहाटे उठा, सुंदर निसर्ग कोकणात, आणि वेळ फुकट घालू नका. हुशार माणसं पहिल्या पंक्तीलाच जेवायला बसतात, लक्षात ठेवा. पहिली पंगत सर्वोच्च मजबूत पंगत असते. सचिन तेंडुलकर पहिल्या पंधरा ओव्हरमध्ये नऊ लोक आत असताना बरोबर त्यांच्या डोक्यावरून बॉल टाकायचा आणि कधी कधी खालून ग्राउंड शॉट मारून त्याच्यात धावा जमवायचा. म्हणून सचिनला लहान वयात भारतरत्न मिळालं आहे. क्रिकेटचा देव येतो. आमच्या कोकणातलं सौंदर्य लांजा तालुक्यातलं. वेंगसरकर देव, वेंगसरकर दा राजापूरचा, मी राजापूरचा, गंगाराम गवाणकर राजापूरचे, मच्छिंद्र कांबळी को मालवणचे, गावस्कर उभा दांडा वेंगुर्ला, सगळे मोठे लोक इथेच. हर्षा भोगले कोकणातलाच. कॉमेंट्री काय सांगतो इंग्लिशमधून फर्स्ट क्लास. म्हणून तुम्हाला आता पाच मिनिटात आशीर्वाद देतो, तुम्हाला बोलतो करतो आता मी. तुम्ही ए बी सी डी बोलाल ना?
मग ए म्हणून थांबा, बी म्हणून थांबा, तुमच्या उच्चारावर माझं शे झेडपर्यंत वाक्य आलं तर तुम्ही समजा मी कलाकार आहे. सुरुवात बोला. ए एक कॉलेज की लड़की थी, बीमार कभी नहीं पड़ती थी, सीमा उसका नाम था, disco dance करती थी, Emami के हमेशा लगाती थी, F Y B A में पढ़ती थी, Jitu से प्यार करती थी, एच एम पगड़ी हमेशा हाथ में पहनती थी, I love you हमेशा कहती थी, जे मतलब कि जे के उसका पिता का नाम था, के मतलब कि केरल में उसका भाई रहता था, L L B में पढ़ता था, embroidery सीखना चाहती थी, N T Rama Rao को जानती थी, Om Puri को भी पहचानती थी, पीने के लिए हमेशा थम्सअप मांगती थी क्योंकि ठंडा पीने की उनकी हमेशा आदत थी, R T उनके अंकल काम करते थे, S हमेशा कहती थी, टीना उनकी सहेली थी, union banana चाहती थी, वे हमेशा पास रखती थी, W x Y पाँच सौ दस नंबर की उनके पास गाड़ी थी, Xmas को कॉलेज नहीं जाती थी, वाइसेल साड़ी पहनती थी।
A B C D E F G J K L M N O P Q R S T U V W X Y
और Z का मतलब जेड पी ऑफिस में उनकी माँ नौकरी करती थी.
Z.
जर तुम्हाला जगायचं असेल तर डोळे चांगले ठेवा, पहाटे उठा, वाचन चांगलं ठेवा. वाचन संपले सगळं मो मोबाईलमुळे. क्रिकेटची मॅच पाहत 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 डोळ्याची वाट लागली आणि मोबाईल वापरून वापरून कॅन्सर होतो. अति अति श्रीमंत चांगला नाही, पैसा अति चांगला नाही, अति झोप चांगली नाही, दीड दिवसाचा गणपती चांगला, चार दिवसाचा पाहुणा चांगला. आता आम्ही काय सांगतो, अचानक येतो तो अतिथी, सांगून येतो तो पाहुणा, आणि जो येतो महिनाभर राहतो आणि आपल्या घरी जाण्याचं नावच काढत नाही, तो असतो बायकोचा भाऊ मेवणा. जायलाच मागत नाही. देवाच्या दारात किती बसा, जिंदगी जब तक रहेगी फुर्सत न होगी काम से, कुछ समय ऐसा निकालो प्रेम कर लो प्रभु राम से. एक सुंदर तरुण देखणी अशी एक महिला सामान खरेदी करण्यासाठी एका दुकानात गेली. तिने आपल्याला पाहिजे ते सामान खरेदी केलं, पिशवीत टाकलं, काउंटरजवळ आली, मॅनेजरला पैसे दिले, बिल पेड केलं आणि पिशवी घेऊन बाहेर आली, आपल्या स्कूटरवर बसली आणि घरी जायला निघाली. तर वाटेत रस्त्यावरून वेडीवाकडी वळणं लागली, भरपूर पाऊस पडल्यामुळे खड्डे पडलेले. अशा ह्याच्यातून ती गाडी चालवीत असताना तिचं लक्ष फक्त रोडकडेच होतं की आपली गाडी व्यवस्थित घरापर्यंत पोचली पाहिजे. तितक्यात तिच्यामध्ये पायाच्या मध्ये ती पिशवी ठेवली तिने सामानाची, त्यातलं एक किलोचं काजूचं पॅकेट कुठेतरी तिचं बाहेर येऊन पडलं. तिला कुठे पडलं, केव्हा पडलं, कसं पडलं काही समजलंच नाही. ती घरी आल्यानंतर तिने पा सामान ओतलं, चेक केलं पुन्हा, त्यावेळी तिला समजलं की आपल्या या पिशवीतलं एक किलोचं महत्त्वाचं काजूचं पॅकेट की जे पंधराशे रुपये एक किलो पडत आहे, ते काजू गोव्याचे, ते पाकिट मात्र आपल्याला पिशवीत दिसत नाही आहे, मग ते रस्त्यात कुठेतरी पडलेले आहे, ते आता काय मिळणार नाही. पण ती हुशार होती, बुद्धिमान होती. तिने काय केलं, तिने आपला स्वतःचा एक सुंदर फोटो, पूर्ण नाव आणि संपूर्ण पत्त्यासहित ही गोष्ट तिने सोशल मीडियावर व्हायरल केली. प्रचंड प्रमाणात थोड्या वेळातच ती प्रचंड प्रमाणात व्हायरल झाली. आणि काय आश्चर्य पहा ना, आतापर्यंत तिने दिलेल्या पत्त्यावर किमान पंच्याहत्तर किलो काजू येऊन पोहोचलेले आहेत.
आता पुढे किती येऊन पोचतील ते बघा तुम्ही. म्हणून सांगण्यात तात्पर्य काय, स्त्री मुळातच स्त्री बुद्धिमान असते, म्हणून स्त्री थोड्याशी पत्नी अनंतकाळची माता असते. म्हणून स्त्रीला आपण जपलं तर स्त्री घर राखते. म्हणून स्त्री ही धनाची संपत्ती आहे, मुलगी धनाची पेटी आहे. पुरु मुलगा नुसता किती पण असला तरी बापाला सांगतो तुमची संपत्ती काय ते माझ्या नावावर करून मोकळे व्हा. पण मुलगी लग्न घेऊन गेली तरी नवऱ्या आईवडिलांसाठी धावत येते. आणि म्हणून स्त्रीला इंदिरा गांधी सतरा वर्ष राज्य जगल्या, राष्ट्रमाता प्रियदर्शिनी झाल्या. मग अशा बाई पुन्हा होणार झाशीची राणीबाई, केवढ्या शिवाजी महाराजांच्या मासाहेब, केवढ्या रामाच्या गोष्टी महाभारताच्या गोष्टी सांगून शिवाजी महाराजांनी केवढं मोठं केलं. त्याला कॉलेज बिलेज काही नव्हतं. म्हणून लक्षात ठेवा, शिक्षणाअभावी मनुष्यपणे निव्वळ पशु समान होय. आणि कर्ज काढून कधीही सण साजरे करू नका. भाकरीबरोबर भूक असावी, अंथरुणाबरोबर झोप असावी, धन धनवंताबरोबर दान असावे. ज्याच्याकडे तिन्ही गोष्टी आहेत तो जगातला सर्वात श्रीमंत माणूस. तुम्ही तोंडाने राष्ट्रगीत म्हणता. मी शाळेमध्ये सर्व मुलांना उभं करून राष्ट्रगीत म्हणतो, सर्व शिक्षक विक्षक माझं मोबाईलमध्ये फिट करतात हे राष्ट्रगीत. का तर राष्ट्रगीत हे तोंडाने म्हणणं वेगळं आणि शिटीवर दमछाक वेगळं आहे. भारत माता की वंदे वसंत गणेश ठाकूर, मुक्काम सोमेश्वर, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी, पिनकोड नंबर एकेचाळीस सदुसष्ट झिरो दोन.
जय मातरम.
नकलाकार, नखसम्राट, चित्रकार, गेली पस्तीस वर्ष डाव्याचे नख करणार नख न कापणारा अवलिया आज आपल्या धोपेश्वर मंदिरच्या बाजूला दत्त मंदिरमध्ये भेटला. म्हणून प्रवास करा. प्रवासात चांगली माणसं, वाईट माणसं भेटतात आणि प्रवास करताना बुद्धिमत्ता आपला जोर मिळतो. नवीन नवीन माणसं, नवीन नवीन गावं, नवीन नवीन जग पाहायला मिळतं. थांबला तो संपला. काळ आपण भराभर सरकत गेलं पाहिजे. आजचा सुंदर दिवस उद्या येणार नाही. म्हणूनच हुशार माणसं पहिल्या पंक्तीला जेवायला बसतात. पहिली पंगत मजबूत पंगत असते. तर उद्योगधंदा करावा. नोकरीमध्ये काही मिळत नाही. नोकरी अठ्ठावन्न वर्षापर्यंत काहीच राहत नाही. उद्योगामध्ये माणसं भेटतात, चांगलं बोलता येतं आणि मेन म्हणजे पैसा राखून ठेवता येतो. मग पाहता तुम्हाला या देवाच्या दारात आशीर्वाद देतो.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात दे, सर्वांचा भला कर, कल्याण कर, रक्षण कर, तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्रीमत राजाधिराज श्री भवानी शंकर Dhutpapeshwar हर हर महादेव वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सर्वदा. शुका सारिके पूर्ण वैराग्य वसिता ज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिका सारिका मान्यायचा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दत्तगुरूंचे नाम खरा परमेश्वरा जगी खरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. गजानना गजानना श्रीमत्सद्गुरु गजानना गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया. ओम नमः हर हर महादेव गुरुदेव दत्त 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 दत्त. दत्ताची गाय, गाईचं दूध, दुधावरची साय, साईचं दही, दह्याचं ताक, ताकावरचं लोणी, लोण्याचं तूप, तुपाचा डेरा, डेऱ्याची माती, मातीचा गणपती, गणपतीची घंटा वाजते कशी घन घन घन. दुनिया कशी का वागेना आपल्याशी, आपण मात्र छानच वागायचं सगळ्यांशी. इतकं छान वागायचं की कपट कारस्थान करणारा आता विश्वासघात करणारे तळमळला पाहिजे पुन्हा आपल्या पायाजवळ येण्यासाठी. हसून पाहावं, रडून पाहावं, जीवनाकडे नेहमी डोळे भरून पाहावं, काहीतरी गावं, काहीतरी द्यावं, आपण केल्यानंतर आपलं नाव कुणीतरी काढावं. देशावर करा, धर्मावर करा, माणसावर करा, माणुसकीवर करा, प्रेम मात्र सर्वांवर मनापासूनच करावं. साधू जगतो तपावर, गारवी जगतो सापावर, व्यापारी जगतो मापावर, पुढारी जगतो थापावर, आणि लहान मुलं जगतात आईबापावर. डोंगराची पायवाटी चढणी, घरगड्याची बायको ती घडणी, बायकांची लाज राखते ती ओढणी, आणि माणसाच्या आयुष्याची वाट लावते ती किडनी. म्हणून या कलियुगामध्ये नामस्मरण करा. नामस्मरण माणसाला तारतं. आणि म्हणून एक झोपताना आपल्या कुलदैवाचं नाव घ्या, सकाळी उठल्यानंतर रामरक्षा, संध्याकाळी रामरक्षा, सकाळी नामस्मरण, गारपण्याची आंघोळ, आणि कोणालाही आयुष्यात त्रास नाही देणार असं जीवन जगा, तुम्हाला लोक पाया पडतील तुमच्या. म्हणून साधू संत येती घरा, तोची दिवाळी दसरा होता. आता साधू संत येती करा, खिडक्यादारे बंद करा, कोणाचा कोण कोणाला फास नाही या कलियुगात. पण जुन्या बायका खेडेगावात अजून शिल्लक आहेत. पाहुणा आला की जेवल्याशी जायचं नाही, गुळ पाणी देणार, तळलेले घरी येणार, गाव दाखवायला सांगणार जुनी माणसं. आणि आताच्या बायकांच्या घरात प्रवेश केला तर त्या लगेच तुम्हाला म्हणणार, तुमचा आज उपास असेल नाही, काही खाणार नसाल नाही, लवकर जाता का? म्हणून आमच्या तावडे साहेबांना पुन्हा धन्यवाद. चांगल्या तुमच्यासारख्या लोकांची ओळख झाली, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. गुरुदेव दत्त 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 दत्त.